नमस्कार. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण भागातील ज्या कुटुंबाकडे अद्याप शौचालय उपलब्ध नाही त्यांच्यासाठी केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. ती म्हणजे स्वच्छ भारत अभियान ग्रामीण अंतर्गत वैयक्तिक शौचालय बांधण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना बारा हजार रुपयांचे अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. या योजनेसाठी आता नागरिक घरबसल्या ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. तर तो अर्ज कसा करूया हे आपण बघूयात. तर त्याआधी आपण योजनेसाठी कोण पात्र आहे ते बघूयात. स्वच्छ भारत अभियानाच्या अधिकृत वेबसाईटनुसार खालील कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. आर्थिक पात्रता म्हणजेच दारिद्र्य रेषेखालील कुटुंबे म्हणजेच बी पी एल कुटुंबे, सामाजिक प्रवर्ग एस सी एस टी, त्यानंतर शेतकरी आणि मजूर, विशेष कुटुंब म्हणजे शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्ती. अट: ज्यांच्याकडे स्वतःचे शौचालय नाही आणि ज्यांनी यापूर्वी कोणत्याही शासकीय योजनेतून शौचालयासाठी अनुदान घेतले नाही, अशी सर्व कुटुंबे यासाठी पात्र आहेत. तर आता याच्या ॲप्लिकेशन प्रोसेस बघूयात. तर सर्वप्रथम स्वच्छ भारत मिशनच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. S B M G O V dot in search करा. त्यानंतर सिटीजन रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करा. तुमचा मोबाईल क्रमांक, नाव, आधार कार्डनुसार जे असेल ते टाका. त्यानंतर लिंग, पत्ता, राज्य आणि कॅप्चा कोड टाकून सबमिट करा. यानंतर तुमची ने नोंदणी यशस्वी झाल्या असा मेसेज येईल. त्यानंतर पुढे परत एकदा लॉग इन करा. लॉग इन करण्यासाठी लॉग इन पेजवर जाऊन तुमचा नोंदणी केलेला मोबाईल क्रमांक टाका आणि गेट ओ टी पीवर क्लिक करा. मोबाईलवर आलेला ओ टी पी आणि सुरक्षा कोड म्हणजेच कॅप्चा प्रविष्ट करा आणि साइन इन करून घ्या. त्यानंतर न्यू ॲप्लिकेशनमध्ये जाऊन नवीन अर्ज भरणे यावर जा. लॉग इन झाल्यावर डाव्या बाजूला असलेल्या मेनूमधील न्यू ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करा. पत्ता तपशील भरा. अर्जदाराची माहिती, नाव आधार कार्डनुसार आणि आधार क्रमांक टाकून व्हेरीफाय आधार नंबर बटनावर क्लिक करून आधार प्रमाणित करा. इतर तपशील म्हणजेच वडिलांचे किंवा पतीचे नाव, लिंग, प्रवर्ग, कॅटेगरी, ए पी एल आहे की बी पी एल, त्यानंतर उपप्रवर्ग इत्यादी माहिती भरा. त्यानंतर बँक डिटेल्स आणि पासबुक अपलोड करा. बँक तपशील तुमच्या बँकेचा I F C code अचूक टाका. बँकेचे नाव आपोआप भरेल. त्यानंतर तुमचा बँक खाते क्रमांक दोन वेळा टाका. पासबुक अपलोड, तुमच्या बँक पासबुकचा पहिला पानाचा स्पष्ट फोटो पी डी एफ फॉर्ममध्ये किंवा P N G, J P E G कोणत्याही फॉर्मॅटमध्ये दोनशे के बीपेक्षा कमी आकारात चूज फाईलवर क्लिक करून अपलोड करा. त्यानंतर अर्ज सबमिट करणे आणि स्टेटस तपासणे. सर्व माहिती अचूक भरल्याची खात्री करा आणि अप्लाय बटनावर क्लिक करा. अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाल्यावर तुम्हाला एक अर्ज क्रमांक मिळेल, जो भविष्यात संदर्भासाठी जपून ठेवा. तुम्ही व्ह्यू ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करून तुमच्या अर्जाची स सद्यस्थिती तपासू शकता. धन्यवाद. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जर अर्ज करताना काही अडचण आली तर कमेंटमध्ये कळवा, यावर सविस्तर आम्ही माहिती देऊ. धन्यवाद. आणि याच पुढील प्रोसेस जाणून घ्यायचं असेल तर प्रोसेस म्हणून असे कमेंट करा. व्हिडिओ लवकरच पुढे.